दादर माहीम विभागातील महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या महिलांनी हळदी कुंकवाचे आयोजन केले होते. यामध्ये सर्व महिलांनी एकत्रित येऊन धमाल केली.
जय महाराष्ट्र. महाराष्ट्र नवनिर्माण शाखा क्रमांक 191 तर्फे आपण हा हळदी कुंकू साजरा केलेला आहे.
गमतीशीर उखाणे,
उसाच्या मळ्यात वाघ अडकला जाळ्यात, सुनीलरावांचं नाव घेते मनसेच्या मेळ्यात.
आई माझी प्रेमळ, सासू माझी हौशी, संदीप रावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हजाराचा शालू 500चा पदर, हजाराचा शालू 500चा पदर, आकाशरावांचे नाव घेते मनसेचा हळदी कुंकवाचा गजर.
अंगणात वृंदावन, वृंदावनात तुळस, सागररावांचं नाव घ्यायला मला नाही आळस.
आई वडील होते प्रेमळ, सासू सासरे हौशी, नरेंद्र रावांचं नाव घेते हळदी कुंकाच्या दिवशी.
कुंकू लावावं ठसठशीत, हळद लावावी किंचित, हेमंतरावांचं नाव घेते साता जन्मीचं संचित.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, महेशरावांचं नाव घेते पत्नी या नात्याने.
मेहंदी रंगली हाती, विडा रंगला ओठी, दिलीपरावांचे नाव घेते मनसेच्या हळदी कुंकासाठी.
शंकराच्या पिंडीवर काय बेल टाकते वाकून, विजयरावांचं नाव घेते सर्वांचा मान राखून.
हळदी कुंकवाच्या दोन वाट्या सासर आणि माहेर, आशिषरावांनी दिला मला सौभाग्याचा आहे.
डब्यात डब्बे, डब्यात होता केक, संतोषराव माझे लाखात एक.
मावळला सूर्य उगवला चंद्र आकाशी, जतीनरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
हिमालयाच्या पर्वतावर बर्फाच्या राशी, शिवाजीरावांचं नाव घेते हळदी कुंकवाच्या दिवशी.
जन्म दिला मातेने, पालन केले पित्याने, मोहन खोराट्यांचे नाव घेते पत्नी या नात्याने.
मंगळसूत्रातल्या दोन वाट्या, सासर माहेरची खून, जितेंद्र नावांचं नाव घेते पेडणेकरांची सून.
भाजीत घातले खोबरं किसून, राव बसले रुसून, मीच खाल्ले चाटून पुसून.
खेळ, dance यांचा भरभरून आनंद घेतला.
आता आपण नवीन गेम खेळणार आहोत, त्याचं नाव आहे संगीत बस स्टॉप. नाचा नाचा सगळ्यांनी नाचा.
भरलंय वारं, ही फिरतीची बाधा झाली.
गोवा बाद. गोवा बाद आहे. म्युझिक.
होते धडधड लाली गालावर आली, अंगात भरलंय वारं, ही कीर्तीची बागा झाली. आलो या मग बधीर झालो या, साथी बनवून मजनू माग आलो या, आणि उडतंय रंगात परदेशी नट रंगात आलो या.
पुणे बाद आहे.
आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग बांधलं, तुझ्या नावाचं मी सोनं जमलं. आता उतावीळ झालो गुडघ्या बाशिंग.
मुंबई. नवीन गाणं.
Feeling loved? Let it shine with your loved one in Bali.
चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, चल छैया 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 छैया, चल छैया छैया छैया. सारी इश्क की छाँव चल छैया छैया, सारी इश्क की छाँव चल छैया, आओ जन्नत चले चल छैया छैया, आओ जन्नत चले चल छैया, चल छैया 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 छैया.
रत्नागिरी.
आता पुणे आणि रत्नागिरी हे दोन स्टॉप राहिलेले आहेत, तर ह्या दोघींनी पण एक एक स्टॉप वरती उभं राहायचं, दोघींनी एकाच गोलात उभं राहायचं नाही. ओके.
त्या दोन विजेत्या आहेत मालती मोरे आणि शिल्पा नार्वेकर.
अच्छा, आपण एक आता गेम खेळणार आहोत. गेमचं नाव आहे आपला हात जगन्नाथ. वरती असे डोक्यावरती टाळी धरायची, हे थाळी धरायची. बांगडीमध्ये जेवढे येतील ना तेवढे काउंट करायचे. ज्याचे जास्त येतील ते तो जिंकला. नाही नाही, वरती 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 हात, वरती हात पाहिजे. तीन तीन चान्स हा प्रत्येकाला. मोजा ना. बस बस बस, मोजा.
दोन.
मी पकडते, फक्त तुम्ही चणे टाकायचे. हा, एक, दोन, तीन.
अच्छा, दोन आले.
किती झाले सांगा?
दोन दोन.
एक.
बरोबर मधोमध ठेवली आहे.
हा हा. दोन.
नाही पडत आहे.
टाका टाका आधी.
दाखवा मला.
एक, दोन.
आणि नको, माझा काष्टा सुटेल, खाली वाकावं लागेल. ए भांडू नका.
लवकर लवकर लवकर. हा, आहे आहे आहे. खाली नाही टाकायचे. हा, मोजा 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 मोजा.
3, 7.
सात.
आणि चार बाहेर पडले.
चार बाहेर पडले, चार मायनस. हा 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 हा, इथे डोक्यावरती आहे, डोक्यावरती आहे.
एक नंबर.
झाले ना तीन तीन तीन. काय काय संपायचं आता? थांबा थांबा थांबा, मोजा ना.
8 8.
8 किती आहे? 9 9,
नऊ नऊ. वरती डोळे पाहिजे होते.
त्याच्यानंतर तुम्ही बसा. ए, ताटाला हात नाही लावायचा आहे, वरून टाकायचे ते.
असं नाही हा.
हा, अजून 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 3 झाले ना?
झालं 3.
4.
बाहेर टाकू नका हा.
जो बाहेर टाकेल त्यांनी गोळा करून द्यायचे परत.
झाले, झाले, झाले. गुड. किती आहेत सांगा?
9 असेल तरी पण.
नाही नाही नाही, 3 3 6 7 8 9 10 11 12.
जास्त आहेत. 12. एक, दोन,
और थोड़ा, और थोड़ा, और थोड़ा, और थोड़ा. अजून अजून काहीतरी.
गुड गुड. किती? हा हा.
2 2
4 4 8 12 है ना? 12. काय झालेला आहे?
काय बाजूला बेटा.
8. ए, 9 होते, 9.
पण गोल आहे.
1, 2,
ताटमध्ये गोल फिरवा.
3. हा.
9
हे बघा. 9. हा.
असं काहीतरी वाटतंय. क्या बात है, जोरात एकदम.
जोरात.
जोरात.
जास्त तरतरत आहे.
हे किती?
हा, काहीतरी आहे.
नशीब, नशीब. अपेक्षाचं ताट आहे. हे बघा, हे बघा.
4.
हा.
आपण ना मागे नाही हटायचं. हा, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है.
तुम्ही मागे बघू नका. हा.
हम तुम्हारे साथ है. मागे मागे जाऊ नका.
नाही, त्यांचं डोकं जात आहे तसं, म्हणून मी हे करते. अरे माझ्यावरती
अंगावर नाही टाकायची. 6 6.
6.
तुम्ही असं दाखवते.
Winner of the year.
Winner of the haldi kunku me declare केलं.
Very good. एक विद्या.
1 2 3 4. फिरून घाल, फिरून घाल. 1 2 3 4. घुमते रहो, घुमते रहो, घुमते रहो,
घुमो घुमो, जोर से घुमो, जोर से घुमो, जोर से
घुमते रहो.
विद्या, तुझ्यानंतर यांचाच number. Game of the second winner.
मैत्रिणीची साथ सोडायची नाही, मैत्रिणीची साथ सोडायची नाही.
हा.
12 आणि 9 वाल्या पण आहेत ना.
12 आणि 9. हा, तर मी जवळ ठेवलं होतं, मग आम्ही मान ठेवला होता. झाले 3 ना? हे बघ, तू फक्त एकटीच आणि कॅमेरा का म्हणून फक्त हसा. नाही नाही नाही, बांगडे नाही घुमू शकती. झाले ना 3? हम 5.
हम 5 नको.
हा, very good, very good, very good, very good, very good. नाही नाही नाही, अजून एक चान्स. Very good. चला विनर फायनल. थांब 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 थांब. हा हा,
थांब, तसं नको, थांब. 1 2
3. थांब, याच्यात येऊ दे.
4 5
असे ना. 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18 19 20. आम्हाला विनर सापडला. आपला हा जगन्नाथ, त्याचे विनर आहेत पहिल्या श्रुती
सवातकर.
श्रुती सवातकर. आपल्या दुसऱ्या विनर आहेत
निलेश नवार.
निलेशा नवार. टाळ्या. आपल्या तिसऱ्या विनर आहेत
शिल्पा नार्वेकर.
शिल्पा नार्वेकर.
अशा या मनसेच्या हळदी कुंकवाच्या निमित्ताने महिलांनी रोजच्या धावपळीच्या जीवनातून वेळ काढून मनसोक्त मजा लुटली.